तीन जाळ्या आणि या पिशवीमध्ये भरलाय काही चार जाळ्या कुरडई झाल्या. पिशवीमध्ये ना मी पूजासाठी घेतलाय. सकाळचे पावणे सहा वाजले. मी उठले, आंघोळ झाली आणि बाप्पांचं दर्शन पूजा करून घेतली. आजचा व्हिडिओ बाप्पांपासूनच सुरू झाला. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला सव्वा सहा वाजले, लोणारवाडीला जायचे, कुरडई बनवायची आहे.
दार लावून दे दार.
आज खूप लवकर उठली मी, कडीच लावू ना. सकाळचं वातावरण खरंच खूप छान वाटतं. टवटवीत झाडं बघितली की मन अगदी प्रसन्न होऊन जातं. आता आम्ही निघालो आहे लोणारवाडीला. काल मी संध्याच्या घरी गेली होती कुरडईचा चीक काढायला, तो तयार झाला. त्यानंतर मग मी रात्री घरी निघून आली आणि आज पुन्हा चालली आहे. तर मिस्टर मला सोडताय लोणारवाडीला आणि त्यांनाही शेतामध्ये जायचं आहे. आणि इथे बाहेर सर्व काही ही तयारी झालेलीच होती. कुरडईसाठी ना चूल पेटवलेली होती घाट घेण्यासाठी आणि बाहेर सोऱ्या सर्व काही जे साहित्य लागतं ते काढून ठेवलेलं होतं संध्याने. पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. संध्याने चहा बनवला, तिला माहिती होतं आम्ही येणार म्हणून मग तिने आधीच बनवून ठेवलेला होता आणि तिचं पण आवरलं होतं. दाजींना चहा दिला तिने.
हे आलंय है ना?
मीठ नाही टाकलं. मीठ टाकायच्या आधीच काढीत्या का पाणी?
मग ते
थोडा जाळ पुढं ढकलून.
पाण्याला खळखळून उकळी आल्यानंतर त्यामध्ये मग प्रमाणानुसार मीठ टाकायचं. इकडे कावळे दादा मस्त पाणी पित आहे. टपमध्ये मी जवळ गेली ना तर ते लगेच उडून गेले. चला आता पाण्यामध्ये ना चिक टाकायचा होता, तर हा चिक सकाळी संध्याने फोडला, कारण चिक आहे ना रात्रभर तळाला जातो आणि कडक होतो, तर तो हाताने पूर्णपणे असा फोडावा लागतो. आणि दोन ठिकाणी केलेला आहे कारण दोन घाट घ्यायचे होते. आमच्याकडे ना खूप जास्त प्रमाणामध्ये कुरडई करतात, कारण सणावाराला आपण कुरडई तळतो आणि सर्वांना आवडते पण. आता संध्या इथे घाट घेते. सुरुवातीला चीक हलवताना थोडासा सेलसर असतो त्यामुळे सोपा जातो, पण नंतर चीक जसा जसा शिजतो ना तसा तो आहे ना जड जातो हलवायला, मग दाजी हलवतात. काल मला एका ताईंची कमेंट आली होती की त्यांनी माझी रेसिपी बघून कुरडई केली, पण त्यांची कुरडई ना थोडीशी क्रीम कलरमध्ये आली, म्हणजे थोडीशी लालसर झाली असेल.
जेव्हा आपण गव्हाचा चीक काढतो ना त्यावेळेस आहे ना गव्हाच्या चीकमध्ये तांब जर गेली तर मग कुरडई लाल होते किंवा मग अशी पिवळसर दिसते, काळपट दिसते. ज्यावेळेस आपण गव्हाचा कोंडा पाण्यामध्ये धुतो ना तर तो आम्ही तीन पाण्याने धुतो आणि त्यानंतर ते पाणी एकत्र करून कपड्याने गाळून घेतो. पण कपडा एक पदरी लावायचा नाही, तीन पदरी पातळ कपडा लावायचा, म्हणजे कोंडा अजिबात पाण्यामध्ये जात नाही, चिकामध्ये जात नाही आणि पांढऱ्या शुभ्र कुरडई होतात. आणि गव्हाच्या चिकाला पाणी ना एकदम चिल वापरायचं, थंड पाणी टाकायचं, त्यामुळे चिक तळाला छान मस्त बसतो. तुरटी अजिबात वापरायची नाही. चिक जेव्हा आपण काढतो ना त्यावेळेस त्यावरचं जे पाणी असतं ना ते पूर्णपणे छाटून काढायचं. पाणी पूर्ण काढल्यानंतर गव्हाची कुरडई खूप पांढरी शुभ्र येते. तर आता इथे आमचा घाट करून झालेला आहे. हे बघा अशा प्रकारे मस्त झालेला आहे. आपण पाणी टाकताना पण जर लागलं पाणी तरच थोडंसं पाणी नंतर टाकायचं. आधी संध्याने थोडंसं गरम पाणी बाजूला काढून घेतलेलं होतं, नाहीतर मग चीक खूप पातळ होतो आणि कुरडई व्यवस्थित जमत नाही. आता यावरती झाकण ठेवणार आहे, एक पाच मिनटं याला असं दडपून ठेवायचं, त्यानंतर मग कुरडई करायला सुरुवात करणार आहे. आता दुसरा घाट घेण्यासाठी चुलीवर पुन्हा दुसरं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक हंडा पाणी गरम करायला ठेवलं. कुरडई करेपर्यंत हे पाणी आपोआप छान गरम होतं. सोऱ्यामध्ये ना आता चीक भरायचा. आमच्याकडे ना अशा प्रकारचे लोखंडी सोरे मिळतात मार्केटमध्ये, भांडीच्या दुकानांमध्ये. जवळपास याची किंमत आहे ना पंधराशेपासून ते अडीच हजारापर्यंत आहे. आता संध्याने हा सोऱ्याना बनवून घेतलेला आहे, त्यामुळे याची कुरडई खूप भारी होते. तर कुरडई करताना पण प्रॅक्टिस पाहिजे, कोणी पण कुरडई करू शकत नाही. नाहीतर बऱ्याच ताई मला बोलल्या की आम्हाला हा सोऱ्या मिळेल का, तुम्ही सोऱ्या घ्याल पण तुम्हाला कुरडई जमली पण पाहिजे. आता इथे मी कुरडई चाळते, तर संध्याला पण खूप छान मस्त कुरडई चाळता येतात, पण आम्ही ना चारच जण आहोत तर ती कुरडई टाकते. संध्याच्या सासूबाई पण कुरडईचा घास घालायला उभ्या होत्या. आणि हे बघा अशा प्रकारे काडावरती कुरडई टाकतो आम्ही. साडीवर किंवा नेटवर पण कुरडई टाकू शकता तुम्ही, पण आमच्याकडे काड असतं ना त्यावरच आम्ही कुरडई टाकतो.
आला का?
हॅलो, गुड मॉर्निंग सर्व युट्यूब फॅमिलीला.
गुड मॉर्निंग तुला. रात्री पोट दुखत होता म्हणून घरी गेला.
हा ना, हा ना, हा ना.
रात्री सगळं मच्छरदाणी लावली, गादी टाकली, त्याला गादी आणून दिली, इनूची पुडी आणून दिली. दुकान बंद झालं तरी दुकानवाल्याला उघडायला लावलं. म्हटलं नका हो, पोट दुखतंय भावाचं.
अरे तुला माहिती का, नंतर नंतर इतकं दुखायला लागलं, मग ते लगेच सदगीर गेलो टपक्यान.
तरी तू गेला तरी.
राहिलं का आता पोट?
ए आद्या उठ, ए उठ.
चला, सर्व काही कुरडई आता इथे करून झालेल्या होत्या. पंचवीस किलोमध्ये ना सहा खाटा भरलेला आहे आणि कुरडईची साईज पण तुम्ही बघू शकता, एकदम पांढऱ्या शुभ्र दिसत आहे. कुरडई करून झाल्या की लगेच जे गहू भिजलेले असतात ना, ओले गहू, ते उपसून घ्यायचे, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि ते लगेच चक्कीमधून आहे ना असे बारीक करून घ्यायचे. बऱ्याच ताई ना मिक्सरला बारीक करतात, पण त्यामुळे काय होतं, गहू जास्त बारीक होऊन जातो आणि त्यामध्ये ताम जाते आणि गव्हाची कुरडई लाल होते. त्यामुळे ना चक्कीमधूनच गहू दळून आणायचे, थोडे जरी असले तरी दळून मिळतात. आता इथे मी घाट घेते कारण मला पण शिकायचं होतं, मला प्रॅक्टिस नाही एवढी, संध्याला भरपूर प्रॅक्टिस आहे, पण तिच्या सासूबाई मला सांगत होत्या असं फिरव तसं फिरव, म्हणून मग मी पण म्हटलं चला आपण पण थोडंसं शिकून घेऊ. कोणतीही गोष्ट शिकल्याशिवाय आपल्याला जमत नाही आणि अशा काही नवीन नवीन गोष्टी शिकायला मला पहिल्यापासूनच आवडतं. तर घाट घेणं एवढं पण अवघड नसतं, फक्त प्रॅक्टिस लागते त्याला. तर चला मस्त आता इथे दुसरा घाट पण आमचा घेऊन झालेला आहे. संध्याच्या सासूबाई माझी साडी मागं करत होत्या कारण साडी चुलीजवळ जात होती म्हणून. आता दाजी घेत आहे घाट, मस्त त्याने नंतर घाट घेतला कारण नंतर नंतर खूप जड असतो ना घाट घ्यायला, म्हणून मग त्याला थोडीशी ताकद लागते. हे बघा पंचवीस किलोची कुरडई दहाच्या आतच झालेलं आहे करून. आमच्याकडे खूप लवकर पहाटे उठूनच कुरडईला सुरुवात करतात. मला आता जायचं होतं घरी, सागर भाऊची जारची गाडी भरलेली होती, तो चालला होता सिन्नरला जार द्यायला, मग मी त्याच्यासोबतच आता घरी चालले कारण मला व्हिडिओ अपलोडला लावायचा होता आणि पब्लिक करायचा होता, त्यामुळे मग मी काही तिथे जास्त थांबले नाही संध्याच्या घरी.
आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना शुभ दुपार आणि सगळ्यांनी माझ्यासारखं शिकून घ्या. जे जे माझ्या वयाचे असेल मुलं त्यांनी अशा साध्या गोष्टी शिकून घ्या. आपण बनवून आपणच नाही का खाऊ शकतो.
खायचं.
हा.
हम्म. आमचा राहुल आहे ना, मला बोलला की तू फक्त पीठ तयार करून दे मला, मी माझ्या हाताने पराठे बनवतो, तांदळाचे डोसे काल पण बनवले होते आम्ही, त्याला खूप आवडतात, त्याला रोज जरी दिले तरी तो कंटाळत नाही. आणि आज माझा उपवास आहे प्रदोष, त्यामुळे मग तोच आहे घरात एकटा, मिस्टर अजून शेतात गेलेले आलेले नाहीये, तर त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवते आता. कांदा कापते आणि थोडासा रात्रीचा साधा भात उरलेला आहे तो थोडासा फ्राय करायचा आहे, गरम करते. आणि हे बघा आपला राहुल दादा किती छान मस्त डोसे बनवतोय.
हम्म.
मी घरात नसले ना फक्त त्याला असं पीठ तयार करून ठेवलं की तो स्वतःच्या हाताने बनवून खातो.
एवढं तर यायलाच पाहिजे ना.
हम्म. काल खूप साऱ्या ताईंनी मला कमेंट केल्या की ताई पराठेची रेसिपी पण आम्हाला शेअर करा, तर एक दिवस मी नक्कीच तुम्हाला रेसिपी पण दाखवेल कशा प्रकारे आम्ही तांदळाचे पराठे म्हणजे डोसे बनवतो. तर यामध्ये ना टोमॅटो, कांदा, लसूण, हिरवी मिरची सर्व टाकलेलं असतं, कोथिंबीर कापून टाकलेली आहे आणि खूप मस्त लागतात. तुम्ही नुसतेही खाऊ शकतात किंवा मग चटणीसोबत पण खाऊ शकता. दुसऱ्या तव्यावरती मी साधा भात आहे ना तो फ्राय करते. मिस्टरांना ना अशा प्रकारचा गरम केलेला भात खूप आवडतो. तर आपण पोहे करतो ना अगदी सेम तीच प्रोसेस, कांदा कापला, फक्त लाल तिखट वापरलं त्यामध्ये आणि अख्खे शेंगदाणे, कढीपत्ता टाकलेला आहे, तर खूप भारी लागतो. आता राहुल दादा आपला इथे पराठेच बनवतोय अजून, त्याला त्याच्या हाताने बनवायला खूप आवडतं. तर म्हटलं चला मस्त आहे की मुलांनी काही बनवलं ना हाताने तर छान वाटतं आपल्यालाही पण. आणि इथे मी द्राक्ष घेतलेली खायला, कारण मला उपवास होता. मस्त इथे मी मसाला भेंडी बनवलेली आहे. तर हे बघा खूप छान झालेली आहे. रेसिपी येईलच तुम्हाला. आपले घरचे घरगुती मसाले वापरूनच मी मसाला भेंडी बनवली आहे. खूप भारी दिसते ना. मी तर नाही खाल्ली, मिस्टरांना आवडते तर त्यांना बनवून ठेवली आहे. आता ते पण येतील थोड्या वेळात, शेतात गेलेले आहे. चला स्वयंपाक झालेला आहे माझा, थोडा वेळ मी ना आराम करते आणि नंतर पुन्हा तुमच्याशी बोलते. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. चला साडेपाच सहा वाजत आलेले, मी पुन्हा चालली लोणारवाडीला कुरडई काढायला. राहुल येतोय माझ्यासोबत. हे बघा आज ऊन पण भरपूर होतं, मस्त वाळलाय कुरडई. आवर राहुल, राहुल टपाटप घे भरून.
जाळी होते ना, जाळी
तोवर अशा काढ ना, अशा अशा मोकळ्या कर ना, तोवर एकावर एक ठेव ना अशा, म्हणजे उचलायला मग सोप्या पडतं ना.
मी समजलं मला.
टाक जाळीत, इकडं आण ती जाळी, इथं ठेवू खाली वाटलं तर मग वर वरती ठेवू. झाल्या आमच्या सर्व काही कुरडई करून.
तीन जाळ्या आणि या पिशवीमध्ये भरलाय ताई. चार जाळ्या कुरडई झाल्या. पिशवीमध्ये ना मी पूजासाठी घेतलाय, त्या तिला देऊन टाकते. चला आता मी चालली आहे पूजाच्या घरी, तुम्ही पण चला माझ्यासोबत. पूजाच्या घरी ना एक सुवासिनींना जेवू घालता येते, कारण पूजाने देवी भागवतचं पारायण केलंय ना, तर त्याची समाप्ती आहे. बाजू नको ना, मी बोलते ना सर. <laughs> आणि इथे आहे ना आपले सर्व प्रकारचे मसाले ठेवलेले, लाल तिखट, गोडा मसाला, हळद पावडर, काळा मसाला आणि हा हळद पावडरच आहे. तर बरेच मसाले अजून आपल्याकडे, मालवणी कांदा लसूण मसाला. तर अजून बऱ्याच ताईंनी मसाले बनवलेले नसतील, ज्यांना बनवता येत नाही किंवा वेळ नाही त्या ताईंनी आमच्याकडे ऑर्डर देऊ शकता. तर तुम्हाला यावरती नंबर दिसेल, इथे नंबर आहे, तर त्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा. आजीला काय स्वयंपाक करायला सांगितलं काय? हां
आजी आजी स्वयंपाक करते आजी.
नाही ग, फक्त एकाच भाजी मेथीची पनीरची भाजी करा म्हणलं. आणि पाणी कुठं ओतलंय तू?
नाही ना, गरम होत्या ना, गरम होत्या.
पातळ नको.
हे बघ कुरडई आणली म्हटले, नवीन कुरडई तळशाल देवाला.
काहीच नाही, काहीच नाही.
हा तर
वानोळा आला आमचा.
वानोळा वानोळा कुरडईचा. पूजा कुठे?
धन्यवाद. ठीक आहे, पूजा करते.
आम्हाला सध्या नवीन सातच द्यायला.
आतमध्ये सात काय हो, काय
सातच का बस?
काय नाही, हे तिला पानं आणून
चालू आहे?
ए दे बरं का तू सासू दे ना.
दिलं आता.
पूजाने ऋतूने दोघींनी पण छान स्वयंपाक बनवला. माझी ओटी भरली. त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. त्यांना दोघींना पण प्रदोष असतो म्हणून व्हाईट साडी नेसलेली आहे. ऋतूच्या आणि पूजाच्या सासूबाई, आजी सासूबाई त्या पण माझ्यासोबत बसल्या. काय करतोय रे?
पराठे करतोय का?
तुला का?
पप्पांना. माझं जेवण झालं.
कुठं?
मावशीच्या घरी.
हा का? मावशीचे मावशींनी बोलवलं होतं का?
हा, सौरभचा कॉल आलता मला, जेवायला बोलवलं तिकडं.
हां. आणि पूजाने तुला तर पनीरची भाजी दिली रे.
उद्या सकाळी खाईल जाऊ द्या.
<laughs> बरं ठीक आहे. पप्पांसाठी मस्त पराठे बनवतोय. बनव बनव. बघितलं ना, मुलांना असं शिकवायचं म्हणजे मुलं आहे ना व्यवस्थित त्यांच्या हाताने बनवतात, खातात आणि आपल्याला पण करून देतात. आता त्याच्या पप्पांसाठी करतोय पराठे. बऱ्याच हा जाऊ दे चल, मोठे मोठे उरक.
जरा मोठा झाला हा जास्त.
बऱ्याच ताई म्हटल्या की डोसे आहे, ते डोसे पण आहे, उत्तप्पे पण आहे, धिरडे पराठे काही म्हणू शकतो आपण.
नाही, आमच्या इकडे आहे ना अं, पराठे म्हणजे जे ओरिजिनल पराठे असतात ते होत नाही, आम्ही यालाच पराठा समजतो.
तांदळाचे ओरिजिनल पराठे म्हणजे कसे असतात?
हा, ओरिजिनल पराठा वेगळा असतो तो.
भाज्यांचे, भोपळ्याचे, कोबीचे ते तर तो खात नाही. कारण तुला आवडतो का भोपळ्याचा पराठा?
ते
आवडतो? कोथिंबीरचा आवडतो?
नाही नाही, मला हे असंच आवडतं, असंच आवडतं मला.
कोबीचा? कोणताच पराठा खात नाही हा. भाज्या भाजी टाकून केलेले त्याला असा तांदळाचाच आवडतो. नाहीतर भोपळ्याचे, कोबीचे, पालकाचे, मेथीचे कोणतेच पराठे खात नाही राहू.
त्याला तांदळाचे खूप आवडतात है ना, तोडू नको.
हम्म.
<laughs> मी ना आली घरी.
तेल टाकायचं विसरलो.
आज आहे ना मोठ्या बहिणीच्या घरी पण सुवासिनींना जेवण होतं. तिने पण सकाळी मला सांगितलं होतं, पण पूजाने दोन दिवस आधीच मला सांगून ठेवलं होतं की मम्मी आमच्याकडे पण आहे ना सुवासिनी जेवण ठेवायचंय तर तू ये. म्हणून मग मी पूजाकडे गेली. नाहीतर खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स येतील की बही बहिणीकडे दिसल्या नाही म्हणून, तर असं काही नाही, तिकडे पण गेले असती, पण आता एका ठिकाणीच कुठेतरी जावं लागलं मला, म्हणून मग मी पूजाच्या घरी गेली. आणि आज प्रदोष होता, तर प्रदोषचा उपवास आपण घरी सोडवायला पाहिजे, सोडायला पाहिजे. पण मुलीच्या घरी मी उपवास सोडला, तर म्हटलं चला मुलीला थोडंसं पुण्य मिळेल. <laughs> जेवण झालेलं आहे आणि आता मी थोडा आराम करते. आणि माझे डोळे तुम्ही बघताय, डोळ्यावरती खूप झोप आहे. कालपासून जरा धवधव झाली, धावपळ झाली, लोणारवाडीला जाय, सिन्नरला ये, कोरड्या करायला पण दमली थोडीफार. त्यामुळे आता मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर रोजच्याप्रमाणे लाईक नक्कीच करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.